नमस्कार, मी प्रतिमा शिंदे, अल्फाज न्यूज एक नई सोचमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. विद्येचे माहेरघर म्हणजेच पुणे अशी ओळख असणारे हे पुणे आता विद्येचे माहेरघर नसून याच विद्येसाठी येथे एक व्यवसाय असं निर्माण झालेला आहे. ही ओळख कशी आहे, का आहे? याच पुण्यामध्ये जिथे आपण दूरदूरून भारतातून वेगवेगळ्या ठिकाणाहून किंवा भारताच्या बाहेरूनही वेगवेगळ्या गोष्टीवरती अभ्यास करण्यासाठी जे विद्यार्थी या पुण्यामध्ये येतात, खरंच ते विद्यार्थ्यांना हवं तसं शिक्षण मिळत आहे का? आणि पुणे हे माहेरघर विद्येचे आपण जे समजलं जातं हे कितपत आता खरं ठरत आहे, पाहणार आहोत आपण या बातमीमध्ये. पुणे महानगरपालिकेने तब्बल 41 शाळा या अनधिकृत असे घोषित केलेले आहे. त्यामध्ये फुरसुंगी येथील 2 शाळासुद्धा सामील आहेत. परंतु एवढेच नसून 41 शाळा व्यतिरिक्त अशा बऱ्याच शाळा आहेत ज्या अनधिकृत आहेत, परंतु यांची नावं या महानगरपालिकेकडे नाही आहेत. काही शाळा या अधिकृत आहेत, परंतु खरे पाहता या शाळा या अनधिकृत घोषित करणं गरजेचं आहे. आणि त्यातीलच एक शाळा म्हणजे हडपसर येथील वडकी येथे असलेले हे lotus garden English medium school. Lotus garden school English medium ही जी शाळा आहे ही अनधिकृत का घोषित केली पाहिजे, तर याचे कारण असे की या शाळेच्या जे समोर मैदान दिसत आहे या मैदानाच्या वरतून तब्बल 220 kV व्होल्टेजची वायर गेलेली आहे, जी खरोखरच खूप धक्कादायक आहे. आत्ताच झालेल्या 15 ऑगस्टच्या दिवशी जी परेड घेतली जाते मुलांची, तुम्ही पाहू शकता की याच वायरीखाली हे वर्गातले सर्व मुलं, या शाळेतील सर्व मुलं, तेथील शिक्षक तेथे उपस्थित आहेत आणि हे खरोखर किती धक्कादायक आहे हे आपल्याला या चित्रावरून कळतंय. एवढंच नव्हे तर 2019 साली महापारेषणकडूनही या शाळेला नोटीस बजावण्यात आली होती, परंतु शिक्षण अधिकाऱ्यांमधील कोणत्याही वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेतलेली नाहीये. तसेच 220 केव्हीची जी वायर गेलेली आहे याबद्दल शिक्षण अधिकारी, शिक्षण मंत्रालय, जिल्हा परिषद व पुणे महानगरपालिका यांना गेले वर्षभर नोटीस गेलेली आहे, परंतु यांच्याकडून या शाळेवरती कोणतीही कारवाई झालेली नाहीये. याच्या मागचे नेमकं कारण काय असू शकतं?
मुलं म्हणजे देवाघरची फुलं असं आपण नेहमीच म्हणत असतो आणि हीच मुलं जेव्हा विद्यार्थी म्हणून या शाळेत जात असतात तेव्हा यांच्या भविष्याशी, कारण ही आजची मुलं उद्या आपल्या याच भारताचं भविष्य घडवणारे एक सदस्य आहेत. एवढेच नव्हे तर यांच्या जीवाशी खेळण्याचा अधिकार कुणालाही नाही आणि याबद्दल प्रत्येक पालकाने आपल्या मुलांच्या या जीवाला कोणताही धोका होऊ नये यासाठी जागृत असणं गरजेचं आहे. अशाच व खूप महत्त्वपूर्ण बातम्या म्हणजेच माहिती या शाळेबद्दल आम्ही तुमच्यासमोर नक्कीच आणू, तेही पुराव्यानिशी. तर मग पुन्हा भेटूया. मी प्रतिमा शिंदे, ALFAAZ NEWS एक नई सोचमध्ये. धन्यवाद.